तर सुधाकर बडगुजर यांना भाजपमधनं विरोध होतोय. बडगुजर यांची प्रतिमा अत्यंत मलिन असल्याचं आमदार सीमा हिरेंनी म्हटलं. बडगुजरांना प्रवेश दिला जाणार नाही असा विश्वासही त्यांनी व्यक्त केलाय.
अतिशय चुकीचं आपण बघतो की ज्यांची प्रतिमा खूप मलिन आहे, निवडणुकीच्या काळात खूप मुद्दे समोर आले, मग त्याच्यात देशद्रोही सलीम कुत्ता याच्याबरोबर नाचताना त्यांचा व्हिडिओ हा खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आणि त्याचबरोबर एका कार्यकर्त्यावर गोळीबार करणारा त्यांचा मुलगा त्याने गोळीबार केला. अक्षरशः तो गोळीबार ज्याच्यावर झाला त्याची प्रकृती चांगली असल्यामुळे तो वाचला, नाहीतर त्याचा सुद्धा जीव गेला असता. अशा पद्धतीने काम करणारे हे सुधाकर बडगुजर आहेत. की आमचे जे वरिष्ठ नेते आहेत ते अतिशय सुज्ञ आहे, निष्ठावान कार्यकर्त्याला नेहमी न्याय दिला जातो. आणि आपण बघतो की शहराध्यक्षाची निवडणूक होती, आमचे सुनीलराव केदार हे शहराध्यक्ष झालेले आहेत. शहराध्यक्षाची निवडणूक होताना ती निवडणूक सुद्धा लोकशाही पद्धतीने होते, प्रत्येकाला नाव विचारलं जातं आणि मग तो अध्यक्ष निवडला जातो. म्हणजे आम्ही शहराच्या अध्यक्षाची निवड करायची असेल तर ती लोकशाही पद्धतीने करतो आणि ह्या व्यक्तीबद्दल जर अतिशय मलिन प्रतिमा असेल, त्यांचं मतदान किती मिळालं हे जर आपण पाहिलं, लोकांनी चिडून मतदान त्यांच्या विरोधात केलं, त्यामुळे या व्यक्तीचं जर मतदान पाहिलं तर यांना नक्कीच घेताना पक्षश्रेष्ठी सुद्धा 10 वेळा विचार करतील याची मला खात्री आहे.